अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल, चॅनलला आधी सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. बघा मित्रांनो, आजचा विषय आहे मित्रांनो आपला आपलं सहस आहे. बघा मित्रांनो, आपण जर चार चौघामध्ये गेलो मित्रांनो, आपला मान सन्मान कोणी करत नाही, आपल्याला कोणीही अपमानित करतं मित्रांनो, आपल्याला मान सन्मान कोणीही करत नाही मित्रांनो. बघा, मी तुमच्यासाठी आज अशी माहिती घेऊन आलेली आहे मित्रांनो. आपले सगळे लोक आपले मान सन्मान करू लागतील मित्रांनो. दुरून दुरून येणारे लोक जे आहे मित्रांनो, जे आपल्या जवळ येऊन बसतील, ते आपल्याला बोलतील मित्रांनो. हे बघा, आपल्याला एक काम करायचं आहे. हे बघा मित्रांनो, अपमान करतात लोक आपल्याला. आपण म्हणतो ना, एखादा जर आपल्याच परिवारातून मित्रांनो, आपल्याही परिवारातून एखादा एखादा सदस्य असं असतो मित्रांनो, की आपले परिवारातून आपली वहिनी असो, आपली बहीण असो, कोणीही असो मित्रांनो, त्यांना लोक एवढे मान सन्मान देतात मित्रांनो. त्यांना लांबून येतात मित्रांनो, दुरून लोक येतात, दुरून बायका येतात मित्रांनो, आणि ते त्यांच्याजवळ जाऊन त्यांना बोलतात. असं का होतं बघा मित्रांनो. आणि आपला मान सन्मान कोणी करत नाही मित्रांनो. आपल्याला कोणी आदर आपला कोणी करत नाही. आपल्याला कोणी असं ताईबाई करून असं व्यवस्थित आपल्याला बोलत नाही. कोणी आपल्याला मान सन्मान करत नाही. कोणी आपला असे मान सन्मान करत नाही. कोणी आपल्याला असं भाव देत नाही मित्रांनो. आपण म्हणतो ना, ते मला भाव देत नाही, असं करतात, तसं करतात, आपल्याला मान सन्मान करत नाही. बघा मित्राला, आपला फक्त आणि फक्त एक काम करायचं आहे मित्रांनो. हे बघा, सर्वजण आपल्याला मान सन्मान, समाजामध्ये आपला मान वाढेल मित्रांनो. हे बघा, आपला अपमान कधीही कोणी करणार नाही. फक्त आणि फक्त आपल्याला एकच काम करायचं आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला आपल्याला हिंदू धर्मामध्ये मित्रांनो, दिव्याला खूप महत्त्व आहे. मग बघा मित्रांनो, पूजा, कोणतीही पूजा असो, कोणतीही कुठलीही पूजा असो मित्रांनो, आपण दिवा लावतो. दिवा लावल्यानंतर यशस्वी होतो. कोणतीही काम असो, आपण दिवा लावतो. बघा मित्रांनो, घरामध्ये सुख शांतीसाठी आपण दिवा लावतो. सकाळ संध्याकाळ आपण देवघरामध्ये, मंदिरामध्ये दिवा लावतो. बघा, हे किती वाजता दिवे लावावे? हे बघा मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये दिवे लावण्याची वेळ ही विशेष महत्त्व आहे मित्रांनो. वास्तुशास्त्रामध्ये दिवे लावण्याला की म्हणजे केव्हा लावावे दिवे याची सुद्धा खूप खूप महत्त्व मानले आहे मित्रांनो. हे बघा, आपल्या इच्छेनुसार दिवे आपण लावू शकतो मित्रांनो, वेगवेगळे दिवेसुद्धा आपण लावू शकतो. हे बघा मित्रांनो, आपला आदर, आपला मान सन्मान वाढवण्यासाठी मित्रांनो, समाजामध्ये तुमचा मान सन्मान वाढत नाही आहे, त्यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे. बघा मित्रांनो, सूर्यदेवासमोर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा मित्रांनो, हा दिवा किती वाजता लावायचा आहे याचा आपल्या मनामध्ये हा प्रश्न पडलेला आहे मित्रांनो. आपल्याला सकाळी लावायचा आहे की संध्याकाळी लावायचा आहे मित्रांनो, की दुपारी लावायचा आहे, की आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर पहाटे 4 वाजता लावायचा आहे मित्रांनो. असा काहीही विषय नाही आहे मित्रांनो. फक्त आणि फक्त आपल्याला करायचं काय आहे बघा मित्रांनो, सूर्य उदय झाल्यानंतर आपल्याला सलग हे काम करायचं आहे. बघा मित्रांनो, जल आपल्याला सूर्याला आपण जल अर्पण करतो. बघा मित्रांनो, सर्वात प्रथम सकाळी आपल्याला सूर्यदेवाला आपण जल अर्पण करतो, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो, सकाळी उठले, आपल्या आंघोळ स्नान झाली की आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मंत्र बोलायचं आहे बघा मित्रांनो, ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः. सूर्य उजाड थोडासा झाला की आपलं स्नान करून सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे मित्रांनो. जेणेकरून आपण हे मंत्राचे जप केले, सूर्यदेवांना जल अर्पित केले मित्रांनो, जेणेकरून देव सूर्यदेव आपल्यावर प्रसन्न राहतील मित्रांनो, त्यांचे किरण आपल्यावरती पडतील. बघा मित्रांनो, सूर्यामध्ये एवढी सकारात्मकता ऊर्जा असते. बघा मित्रांनो, हे बघा, जे लोक सकाळी उठतात, जे लोक अंधारा सूर्य उदयाच्या आधी उठतात मित्रांनो, पहिले किरण पडले की त्यांच्या शरीरावर एकदम सकारात्मकता ऊर्जा त्यांच्या अंगामध्ये संचारते. बघा मित्रांनो, सकारात्मकता ऊर्जेचा ओरा त्यांच्या शरीरामध्ये सकाळ ते संध्याकाळपर्यंत असतं. बघा मित्रांनो, सकाळी जे उठताना लोक त्यांना समजतं. बघा मित्रांनो, कधीही दिवस म्हणजे आपण म्हणतो ना, सूर्य उगवल्यानंतर म्हणजे कधीही सूर्य उगवल्यानंतर कधीही उठू नका मित्रांनो. हे बघा, थोडं पहाटे उठा, थोडं अंधारात उठा. बघा, आपले सर्व काही इच्छा पूर्ण होतील, आपल्या शरीराला एकदम सकारात्मकता ऊर्जा मिळेल मित्रांनो. त्यामुळे आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. बघा मित्रांनो, आपल्याला रोज ती सवय लागेल मित्रांनो, ब्रह्ममुहूर्तावरती उठायची आहे. अशी कोणत्याही एका शरीराला आपल्याला सवय जर लागली तर खूप खूप चांगले काम आहे मित्रांनो. ब्रह्ममुहूर्तावर सर्वांनीच उठायचं आहे. हे बघा मित्रांनो, सूर्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आपल्याला पाणी दिल्यानंतर, सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे मित्रांनो. असे केल्याने आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. सूर्य उदय होत आहे मित्रांनो सकाळी सकाळी मित्रांनो. हे बघा, आता अंधार होतं, उजाड आहे मित्रांनो. स्नान करायचं आहे, सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला सूर्यदेवांना लावायचा आहे. बघा मित्रांनो, असे आपल्याला आपल्या समाजामध्ये आपला मान सन्मान वाढेल बघा मित्रांनो. आपल्याला ज्या महिलांना, सहसा महिलांना जितके आपल्या मैत्रिणी आहे बघा मित्रांनो, आपल्या गल्लीतल्या मैत्रिणी आहे समजा, आपल्या आजूबाजूच्या, आपल्या शेजारी पाजारी ज्या महिला आपल्याला बोलत नाही त्या होऊन आपल्याला बोलू लागतील बघा मित्रांनो. होऊन लोक आपण दिसलो की म्हणजे एखाद्या अशा समारंभामध्ये, कार्यक्रमामध्ये जर गेले मित्रांनो, आपल्या महिलांना, आपल्याला महिलांनी जर हा उपाय केला मित्रांनो, तर महिला ज्या आहेत मित्रांनो ते सोडून येतील मित्रांनो, असा दावा आहे मित्रांनो. ही सेवा आपण करायची म्हणजे करायचीच आहे. ते त्यांचे हातातले काम सोडून येतील बघा मित्रांनो. तुम्हाला बोलण्यासाठी तुमचा मान सन्मान समाजामध्ये वाढेल, तुमचे म्हणजे तुम्हाला तरसतील लोक, लोक तुम्हाला तरसतील मित्रांनो. हे तुम्हाला भेटण्यासाठी, तुम्हाला तुमच्यासोबत दोन शब्द बोलण्यासाठी मित्रांनो. तुम्ही ही सेवा करून तर बघा, बघा तुमचे किती मान सन्मान वाढतो बघा. मैत्रिणींमध्ये मान सन्मान वाढेल मित्रांनो. तुम्ही नातेवाईक असाल, नातेवाईकांमध्ये वाढेल तुमचं असं मान सन्मान. पण तुम्ही हे काम करा, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे बघा मित्रांनो सूर्यदेवाला. आजपर्यंत आपण कुठेही ही माहिती ऐकलेली नाही मित्रांनो. सूर्य देवाला आपल्या तुपाचा दिवा लावायचा आहे, आपला मान सन्मान वाढेल मित्रांनो, इच्छा पूर्ण होतील मित्रांनो. असे मानले जाते की सूर्यदेवाची कृपा करण्यासाठी जर तुम्हाला नियमितपणे सूर्यदेवाची उपासना तुम्ही जर केली मित्रांनो आणि दिवे लावले तर हाच दिवा आपल्याला रोज सकाळी लावला तर सूर्यदेवांचा आशीर्वाद होईल मित्रांनो. वर्षोनिवर्ष सूर्यदेवाचे आशीर्वाद आपल्याला मिळेल मित्रांनो. आणि तसेच लोकांमध्ये मान सन्मान आदर तुमचा वाढेल मित्रांनो. फक्त आणि फक्त एक छोटेसे काम आपल्याला करायचे आहे बघा मित्रांनो. आणि आर्थिक लाभासाठी, आर्थिक लाभ होत नाही मित्रांनो, त्यासाठी जर तुम्हाला आर्थिक लाभाचीही तुम्ही अडचणीमुळे तुम्ही त्रासला असाल तर देवी लक्ष्मीसमोर शुक्रवारी संध्याकाळी मित्रांनो देवी लक्ष्मी समोर फक्त आणि फक्त 7 तुपाचे दिवे लावायचे आहे मित्रांनो. हे बघा, आर्थिक चणचण तुमची दूर होईल, लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल मित्रांनो. करून बघा मित्रांनो, हे उपाय खूप खूप साधे आणि सोपे आणि बिगर खर्ची उपाय आहे मित्रांनो. हे दोन्ही पण उपाय आपण करून बघा, आपले आयुष्य सुधारतील मित्रांनो. आणि मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.